पेंढरीत जागतिक आदिवासी दिन उत्साहात साजरा. पेंढरी आदिवासी समाज अज्ञानी, निरक्षर असलेली ही मात्र याच आदिवासीच्या संस्कृतीला निसर्गाचा आणि मातीचा सुगंध आहे. निसर्गाशी आदिवासी समाजाची नाळ जुळली आहे. त्यामुळे आदिवासी संस्कृतीवर निसर्गाचा मोठा प्रभाव दिसून येतो. दुर्गम डोंगरी जंगलात वास्तव्य करणाऱ्या दुर्लक्षित आदिवासी समाजाकडे तसेच एक महत्त्वाच्या समूहाकडे आणि परिसराकडे ज्यांनी सातत्याने दुर्लक्ष केले त्यांच्याकडे लक्ष वेधण्यासाठी युनियनने 9 ऑगस्ट हा दिवस जागतिक आदिवासी दिन जाहीर केला आहे. संपूर्ण देशासह आदिवासी बहुल गडचिरोली जिल्ह्यात मोठ्या उत्साहात आदिवासी दिन साजरा करण्यात आला येतो. पेंढरीमध्ये ही आदिवासी पारंपरिक वाद्य तारपामधून निघणाऱ्या सुरांवर तालबद्ध तारपा नृत्य, तूर आणि थाळातून कानी पडणाऱ्या मधुर संगीताच्या तालावर ठेका धरत सांस्कृतिक आणि आदिवासी कला आविष्कारांचे दर्शन विद्यार्थ्यांकडून घडवण्यात आले. जागतिक आदिवासी दिनानिमित्त धानोरा तालुक्यातील पेंढरी येथे जिल्हा परिषद शाळा, आश्रमशाळा, महाविद्यालय इत्यादी शाळेतील हजारो विद्यार्थ्यांनी आदिवासी पारंपरिक वेश परिधान करून थाटामाटात मिरवणूक काढली. एकमेकांच्या हातात हात गुंफलेले, तूर थाळीचा गजर, लोकगीते यामध्ये तल्लीन झालेल्या आदिवासी विद्यार्थ्यांनी आदिवासी संस्कृतीचे सुरेख दर्शन घडवले. यावेळी मुख्य बाजारपेठ जय आदिवासी, बिरसा मुंडा की जय अशा घोषणांनी घुमून उठला होता. महाविद्यालयीन तरुण तरुणींचा विविध गट मिरवणुकीत टप्प्याटप्प्यावर तालबद्ध आणि मनमोहक आदिवासी कला आविष्कारांचे सादरीकरण करीत असल्याने मनमोहक दृश्य पाहण्यासाठी पेंढरीतील नागरिकांनी गर्दी केली होती. आदिवासी संस्कृती व परंपरा, कला इत्यादींची माहिती नव्या पिढीला ज्ञान व्हावी, समाजात एकता निर्माण होऊन बंधुत्व वाढीस लागून विकास घडावा, निसर्गाशी नाते अतूट ठेवत आधुनिक युगाच्या मुख्य प्रवाहात सहभागी होऊन आणि समाज विकास घडावा, तसेच अत्यंत दुर्गम डोंगर दऱ्या खोऱ्यात वास्तव्य करणाऱ्या आदिवासी समाजाकडे इतरांचा बघण्याचा दृष्टिकोन बदलावा या उद्देशाने जागतिक आदिवासी दिनी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पेंढरी पोलिसांकडून मोठ्या प्रमाणात बंदोबस्त ठेवण्यात आला होता. Ajinkya Maharashtra News सोबत पेंढरी प्रतिनिधी प्रशांत पेदापिलेवार.